नमस्कार, Priya Creation आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण नवीन जन्मलेल्या बाळासाठी सुंदर असं टोपडं शिवणार आहोत. तर हे टोपडं शिवण्यासाठी मी इथे कॉटनचं कापड घेतलेलं आहे. शून्य ते तीन महिन्यापर्यंत तुम्ही हे टोपडं वापरू शकता. इथे मी डबल कापड घेतलेलं आहे, थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. त्याचं माप आहे अकरा बाय आठ इंच, असे दोन पीस घेतलेले आहेत. तर हे असं फोल्ड केलं तर त्याची उंची होती आठ इंच. आता इथे खालच्या बाजूने दीड इंचावर मार्किंग केलं, त्याची बंद बाजू माझ्याकडे आहे फोल्ड साईड. त्याच्यानंतर इथून असा शेप दिलेला आहे राऊंड आणि हे कटिंग करून घेतलं. हे कट केल्यानंतर आता ओपन करून घ्यायचं, जी त्याची राऊंड आहे तिथे स्टिच करून घ्यायचं आहे. Priya Creation या चॅनलवर याच्या आधीसुद्धा भरपूर व्हिडिओ अपलोड आहे, तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर इथे आता साईडने स्टिच करून घ्यायचे, दोन्ही पीस एकमेकांना जोडून घ्यायचे. त्याला फोल्ड करून सेंटरचं मार्किंग करून घेतले. एक आता लांब पट्टी घेतलेली आहे, त्याचं माप आहे अकरा इंच, अकरा बाय तीन इंच. आता ह्या पट्टीचं सुद्धा सेंटर मार्किंग करायचं आहे आणि त्या पट्टीच्या सेंटरवर खालचा जो पार्ट आहे त्याचा सेंटर ठेवायचा आणि पिन लावून घ्यायची. त्याच्यानंतर इथे छोटे छोट्या प्लीट्स घालून घ्यायच्या आहेत. तर जेवढी पट्टी आहे तेवढ्याच प्लीट्स इथे घालून घ्यायच्या आहेत. आता ह्याचे डायरेक्शन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर मी ह्याचं डायरेक्शन अपोजिट केलेलं आहे, या बाजूच्या माझ्याकडे केलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूच्या त्याच्या अपोजिट साईडला केलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे प्लीट्स घालून घ्यायच्या आणि हे पूर्ण कापड इथे ॲडजस्ट करून घ्यायचं पट्टीच्या एवढं. तर मी पहिला प्लीट्स घालून घेतल्या, सेट केल्या आणि मग शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आता दुसऱ्या बाजूच्या प्लीट्स घालून घ्यायच्या, तर मी त्याच्या अपोजिट साईडला ह्या प्लीट्स घातलेल्या आहेत. जेवढी पट्टी आहे तेवढंच हे कापड आपल्याला प्लीट्स घालून ॲडजस्ट करून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हे दिसेल. आता ही पट्टी फोल्ड करून घ्यायची, तर ही सरळ केली आणि तिला अशा प्रकारे डबल फोल्ड केलं आणि अगदी कडेने इथं स्टिच करून घेतलं आहे. खाली पट्टी ठेवताना सरळच पट्टी ठेवलेली होती मी. आता इथे अगदी कडेने स्टिच करून घ्यायचे. आता हा पार्ट एकसारखा करून घेतला आणि जे एक्स्ट्राचं कमी जास्त झालं असेल ते कट करून घ्यायचे. आता खालच्या साईडने आपल्याला एक पट्टी लांब जोडून घ्यायची आहे नॉटसाठी. तर सेंटर मार्किंग केलं आणि सेंटरच्या अलीकडे पलीकडे एक एक इंचाचं मार्किंग केले आणि त्याची बॉक्स प्लेट घालून घेतलेली आहे. तर एक इंचाची पूर्ण एक एक इंच असं दोन इंचाचं प्लेट्स इथं आली पाहिजे. अशा प्रकारे ही बॉक्स प्लेट इथे घालून घेतलेली आहे.
बघू शकता. आता इथे ही एक लांब पट्टी घेतलेली आहे नॉट तयार करण्यासाठी, तर त्याचं माप आहे चोवीस बाय दोन इंच. त्या पट्टीचं सेंटर खालच्या आणि टोपीचं सेंटर मानेच्या बाजूचं ते एकत्र ठेवलं आणि इथं स्टिच करून घ्यायचे. पट्टी खालची सरळ ठेवलेली आहे. पहिल्यांदा टोपी त्या पट्टीला अटॅच करून घेतली. आता जो नॉटसाठीचा भाग येणार आहे, जो बांधण्यासाठीचा येणार आहे, तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं दाखवले त्याप्रमाणे सुरुवातीला थोडं फोल्ड केलं आणि हे अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आणि कडेने स्टिच करून घ्यायचं आहे. शिलाई लॉक करून घ्यायची आहे. संपूर्ण ही पट्टी अशाच प्रकारे जोडून घ्यायची आहे. तर खूप छान अशी टोपी आपण तयार करू शकतो घरच्या घरी. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा. याच्या आधीसुद्धा भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत शिलाईच्या रिलेटेड. तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला माझा जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहता येईल. तर खूप सुंदर अशी टोपी तयार झालेली आहे. नवीन जन्मलेल्या बाळासाठी ते तीन महिन्याच्या बाळापर्यंत आपण हे यूज करू शकतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.